गणपती घेण्यासाठी जातोय. एवढे बसले तर आराम चाले. तर चालेल मंडळी, फायनल आपण गणपती घेण्यासाठी जातोय. गणपती बाप्पा! बॅनरचं साम्राज्य आपल्याला बघायला मिळतंय मंडळी. हे पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत गणपती बाप्पाचं मूर्ती घेण्यासाठी आणि आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहणार. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चालेल मंडळी, व्हिडिओला आपण सुरुवात करू. हॅलो गाईज, नमस्कार. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपण सर्व युवक मंडळी गणपती घेण्यासाठी जातोय. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये लागून राहा. आणि आपले जे इकडं ड्रायव्हर आहेत एवढे बसलेत आराम चाले. तर चालेल मंडळी, कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागून राहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. फायनल आपण गणपती घेण्यासाठी जातोय. पूर्ण हातनूर गावातील गणेश मित्र मंडळ चे जेवढे सभासद आहेत ते तेवढे जातोय आज फायनली. बाकीचे मध्ये बसलेले आहेत, बाकीचे या ठिकाणी बसलेले आहेत. हरणबारीमध्ये आता हायवेला लागू आपण आणि पूर्ण गँग आता पिकअप वरती चढून बसलेले, चढून बसलो. आणि हे किरणचे मित्र रस्त्यावर बसलेत. तर रस्त्यावर मोकाट जनावर फिरतायत, गाड्यांना त्रास. आणि आता आपण पोचलो ते म्हणजे मुल्हेरमध्ये. तर आपल्याला या ठिकाणाहून एक आपलं कॅन्डिडेटला घेऊन जायचंय मुल्हेरमध्ये. कुठं असेल काय माहिती, कुठे? Super zoom. This is a candidate of हा काळूराव. चल रे लवकर. तर आता आपण पोचलो ताहाराबाद मध्ये. आपलं प्लस झालेले काळू पाटील प्लस ए गणपती बाप्पा.
बॅनरचं साम्राज्य आपल्याला बघायला मिळतंय मंडळी. हे पहा, गणपतीचं पूर्ण बॅनर लावले आहेत प्रत्येकाच्या जाहिरातीसाठी, बाकीचे फाडले गेले. वाव. सो गाईस, फायनली आपण गणपती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण आलोय. तर या ठिकाणी एकदम छान छान गणपती बाप्पांचे मूर्ती आहेत आणि आपण बघू शकता आपले गँग पूर्ण आता खाली उतरायला. मग तर या ठिकाणी आपला ड्रायव्हर आहे. तर हे दोन मिनिटं रे, मला उतरून जाऊ दे, जाऊ दे बरं. तर आपण बघू शकता आणि आपण पण या ठिकाणी आज आलोय बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी. भरपूर गर्दी. तर आपली मित्रमंडळी या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. ही मूर्ती आहे का रे? तर ही आपली बाप्पाची मूर्ती आपण बघू शकता. चालेल मग.
चालेल चालेल.
तर बाकीचे आपले मूर्ती घेऊन चालले आणि या ठिकाणी कलरिंगचं काम पण चालू आहे. तर या ठिकाणी नियोजन चालू आहे आपलं, गाडीमध्ये गणपती कोणत्या पद्धतीने ठेवायचा त्याचं नियोजन करतायत आपलं मित्रमंडळी. अजून एक मूर्ती घेतली आहे, बाप्पाची मूर्ती. आणि या ठिकाणी राजेश आणि भुरिया हे मूर्ती घेऊन आपल्या गाडीमध्ये ठेवायला चालले आहेत. तर आपली गाडी या ठिकाणी आपण लावून दिली आहे.
गणपती बाप्पा. कारण मूर्ती व्यवस्थित बसली पाहिजे. आपल्याला भरपूर लांब प्रवास करायचा आहे. पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे आपण बाप्पाची मूर्तीला मस्तपैकी पलीने झाकून घेऊ आधी.
Ganpati
Bappa morya. तर फायनली मंडळी आपण आता निघालोय. गणपती बाप्पाचं मूर्ती गाडीमध्ये ठेवली आहे आणि आता आपण घराच्या दिशेने निघालोय. कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागून राहणं. आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पण आलं गणपती बाप्पाचं बाजार करण्यासाठी. तर आपल्याला घ्यायचे आहेत सफरचंद, सीताफळ, केळी वगैरे सगळे घ्यायचे आहेत. तर मंडळी आपल्याला या ठिकाणा मुल्हेरमधून आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. आपण बघू शकता खूप साऱ्या बाप्पाच्या मूर्ती आहेत. बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे आणि आता पॅकिंग होते. या ठिकाणी आता आपण किराणा करतोय. नारळ, साखर, त्यानंतर खोबरा किस वगैरे आपल्याला घ्यायचे आहे, त्याच्यामुळे आपण दुकानामध्ये आलोय. बाजार झालेले, बाकीचं आधीच करून घेतलं होतं. तर फायनल मंडळी आपण घरी पोचलो आणि मस्तपैकी तयारी झालेली आहे आपण. तर मंडळी फायनली आपण आलो ते म्हणजे हनुमान मंदिरापाशी, कारण की आपलं गणपती बाप्पाचं दर्शन आधी आपण मंदिरामध्ये घेऊन येतो. तर गणपतीची पहिली आरती आपण घेतलेली आहे मंदिराजवळ. आपलं हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी गणपतीची पहिली आरती घेतलेली आहे. बाप्पाचं आगमन घरामध्ये झालेले आहे, आपण बघू शकता. आणि आपलं डेकोरेशन होम गणपती बाप्पाचं. फायनली बाप्पा विराजमान झालेले आहेत या ठिकाणी.
फायनली मंडळी, बाप्पाचं विराजमान झालेले.